ऑपरेशन सिंदूरच्या अभूतपूर्व यशानंतर देशभरात आनंदाचं आणि अभिमानाचं वातावरण निर्माण झालं आहे. त्या पार्श्वभूमीवर शनिवार दिनांक 7 जून 2025ला कामठी मौदा विधानसभा क्षेत्रांतर्गत येणाऱ्या बिडगाव नगरपंचायत येथे भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते नगरपंचायत कार्यालय परिसरात वृक्षारोपण करून तिरंगा यात्रेची सुरुवात करण्यात आली. पर्यावरण व राष्ट्रभक्तीचा संदेश घेऊन निघालेली ही यात्रा केवळ एक शोभायात्रा नव्हे, तर ती देशप्रेमाचा एक उत्सव देखील होती. राज्याचे महसूल मंत्री व Nagpur अमरावती जिल्हा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या आदेशावरून काढण्यात आलेल्या यात्रेचे नेतृत्व माजी आमदार टेकचंद सावरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल निधान, कामठी ग्रामीण भाजप अध्यक्ष सचिन घोडमारे यांनी केले. तर प्रमुख उपस्थिती म्हणून रमेश चिकटे, उमेश रडके, विनोद पाटील, प्रांजलताई वाघ, मंदाताई सुबा, निकेशजी कातुरे, संतोषजी तिजारे, रामकृष्ण वंजारी, किरण राऊत, विशाल चामट, लीलाधर काळे, अजय बिसेन, असंख्य नागरिक व भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
सुरेश.